मी पंजाब डक. आज आहे 22 मे 2025. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आलते, तर मी म्हणलो होतो 24 तासात पाऊस पडणार. तर पाहू शकता ही आमची इथली लेंडी नदी आहे आणि लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय, पाहू शकता ये बाहेर. आणि आता सकाळचे 5 वाजलेले आहेत, 5 वाजलेले, पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे. आणि राज्यातल्या या ठिकाणी 22 मे पासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच ओढे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा 22 मे पासून तर 30 मे पर्यंत असा नदी ओढे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका. मोबाईलचं नेट देखील बंद करा. काल देखील 2-3 ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले 2-3 व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस 30 तारखेपर्यंत दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली 1 फूट वर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे, कोल्हापूर, सातारा, पुणे खूप पडणार आहे, म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे. आणि त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईलाच जनजीवन असं विस्कळीत होईल असा म्हणजे 27, 28, 29 देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या कालच मी एक व्हिडिओ टाकला होता की मी म्हणलो होतो लाईटवर किडे आल्याच्या नंतर बघा 72 तासात पाऊस येतो का नाही, म्हणजे काल 21 मेला टाकलं, हे बघा 22 मे, तर हे असा निसर्ग संदेश देते. आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचं सांगतो की 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झुकतं माप राहतं, म्हणून हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं. हे कोणताच तज्ञ तुम्हाला सांगणार नाही. जर तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे समजा आमचं धामणगाव आहे, म्हणजे आमच्या धामणगावला 15 मे ते 30 मे दरम्यान आता असा पाऊस पडला आणि इकडे सेलूला नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार, पण सेलूवाल्याला सोडून देणार. म्हणून हे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घ्यायची. ज्या गावाला जास्त पाऊस पडला तिथे जास्त पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लगेच उद्याच्याला एक अंदाज दिला जाईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हे पाहू शकता आमच्या इकडल्या सगळ्या नद्याला पूर आलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच ऐकलं की पंजाब डख साहेबांनी कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी दोन दोन दिवसाच्या अंतरावर पाऊस पडणार आहे. तुम्ही ते ऐकलंच असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणचे शेतकरी असाल तर तुम्ही सतर्क राहा. आणि सर्वात जास्त पाऊस मुंबई, नाशिक या ठिकाणी पडणार आहे आणि पडतो आहे. तर सगळ्यांनी त्या ठिकाणी जे असलेले शेतकरी वर्ग आहे त्यांनी सगळ्यांनी सतर्क राहायचं आहे आणि तो पाऊस 30 तारखेपर्यंत असाच पडणार आहे. तर तुम्ही बघितलं कोणत्या कोणत्या ठिकाणी, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात गारपीट पडणार आहे, विजासह पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी खूप मोठा पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, ढगाळ वातावरण असणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, नवीन नवीन बातमीसाठी, नवीन नवीन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी वारे वाहणार आहे, तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही पंजाब डख साहेबांची लाईव्ह अपडेट ऐकलीच आहे, तर त्यावर विचार करा आणि सतर्क राहा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.